किती मस्त आणि टम्म फुगलेला आहे हा आलू पराठा. तुम्हाला जर अशा प्रकारे आलू पराठे बनवायचे असतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण याच्यामध्ये मी एक असा सिक्रेट इन्ग्रेडियंट घातलेला आहे की ज्याच्यामुळे हा आलू पराठा पोळपाटाला चिकटत नाही, फाटत नाही आणि असा टम्म फुगतो. नमस्कार मंडळी, माझ्या किचनमध्ये म्हणजे चैत्राज किचनमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक सिक्रेट इन्ग्रेडियंट वापरून मऊ लुसलुशीत आलू पराठा कसा बनवायचा हे दाखवणार आहे. हे आलू पराठे बनवण्याकरता मी मध्यम आकाराचे 5 बटाटे उकडवून किसून घेतलेले आहेत. आता या बटाट्यांमध्ये मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे, 4 हिरव्या मिरच्या, 1 चमचा जिरं, 1 पेर आलं आणि 6 लसणीच्या पाकळ्या मी मिक्सरमधनं बारीक वाटून घेतलेले आहेत, तर ते आता याच्यामध्ये घातलेलं आहे. तसेच बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे आणि 2 टेबलस्पून याच्यामध्ये चाट मसाला घातलेला आहे. हे सगळं आता हाताने छान मिक्स करून घ्यायचं आहे. पराठ्याचं सारण तयार झालेलं आहे. आलू पराठे लाटताना ते फाटतात किंवा पोळपाटाला चिकटतात, कारण बटाट्यामध्ये पाण्याचा अंश राहिलेला असतो. तर आज मी तुम्हाला एक असं इन्ग्रेडियंट सांगणार आहे की जे याच्यामध्ये घातल्याने पराठे फाटणार नाहीत, छान लाटले जातील. तर ते इन्ग्रेडियंट म्हणजे पोहे. इथे मी पाव वाटी जाड पोहे घेतलेले आहेत आणि ते मिक्सरमधनं फिरवून घेतलेले आहेत आणि बनलेलं हे पीठ आता या सारणामध्ये घातलेलं आहे. मी थोडं थोडं हे पीठ घालायचं आहे. मला इथे साधारण 4 टेबलस्पून पीठ लागलेलं आहे आणि पीठ घालून झाल्यानंतर हे छान मिक्स करून घेतलं आहे आणि हे 10 मिनटं आता रेस्टिंगला ठेवून द्यायचं आहे. 10 मिनटं झालेली आहेत. हे बघा, हे सारण छान घट्ट झालेलं आहे. पोह्यांनी बटाट्यातलं सगळं पाणी शोषून घेतलेलं आहे. हे परत एकदा आता छान मळून घ्यायचं आहे. सारण छान मळून झाल्यानंतर याचे आता मी गोळे बनवून घेतलेले आहेत. साधारण या सारणापासनं 9 पराठे बनतील. इथे मी पराठ्याची कणिक मळून घेतलेली आहे. त्याकरता मी 2 वाट्या कणिक घेतलेली आहे. त्याच्यामध्ये अर्धा चमचा ओवा, पाव चमचा मीठ, तेल आणि पाणी घालून नेहमीप्रमाणे कणिक मळून घेतलेली आहे.
कणकीची वाटी बनवून घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये आता हे सारण भरून घ्यायचं आहे. पुरणपोळीला कसं आपण सारण भरून घेतो त्याप्रमाणे हे पराठ्याचं सारण कणकेत भरून घ्यायचं आहे. पराठा आता लाटायला घेतला आहे. हे बघा, सहजरित्या पराठा लाटता येतोय, फाटलेला नाहीये, पोळपाटाला चिकटत नाहीये, अगदी इझिली आपण तो लाटू शकतोय. आणि मुख्य म्हणजे पराठा फाटून सारण बाहेर आलेलं नाहीये. तवा तापलेला आहे तर त्याच्यावर आता हा पराठा घातलेला आहे, अजिबात तो चिकटलेला नाहीये. आता याच्या सर्व बाजूने मी छान तूप सोडलेलं आहे आणि दोन्ही बाजूनी हा पराठा मस्त भाजून घ्यायचा आहे. हे बघा, मस्त टम्म असा पराठा फुगलेला आहे, तव्याला चिकटलेला नाहीये किंवा फाटलेला सुद्धा नाहीये. तेव्हा अशा प्रकारे आपण सगळे पराठे बनवून घेऊयात. मस्त गरमागरम टम्म फुगलेले असे हे आलू पराठे तयार झालेले आहेत. हे फाटू नयेत किंवा पोळपाटाला चिकटू नयेत म्हणून मी तुम्हाला त्याच्यामध्ये सिक्रेट इन्ग्रेडियंट पोहे वापरून हे पराठे कसे बनवायचे हे दाखवलेले आहेत. मस्त छान असे हे मऊ लुसलुशीत बनलेले आहेत. तेव्हा तुम्ही ही ट्रिक वापरून हे पराठे नक्की करून बघा. धन्यवाद. Bye bye.